प्रश्न पहिला, कोणत्या दिशेला आरसा लावल्यास घरात पैशाची भरभराट होते? तुमचे ऑप्शन्स आहेत ए पश्चिम, बी पूर्व, सी उत्तर, डी दक्षिण. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी पूर्व. पूर्व दिशेला आरसा लावल्यास घरात पैशाची भरभराट होते. दुसरा प्रश्न, कोणता मसाला सर्दी खोकला झाल्यावर उपाय म्हणून उपयोगी आहे? ऑप्शन्स आहेत ए हळद, बी लवंग, सी इलायची, डी दालचिनी. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी लवंग. तिसरा प्रश्न, मधुमेह आजार असणाऱ्या लोकांनी कोणती भाकरी खाल्ली पाहिजे? ऑप्शन्स आहेत ए ज्वारी, बी बाजरीची, सी नाचणीची, डी सोयाबीन. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी बाजरीची भाकरी. प्रश्न चौथा, कोणत्या फळामुळे शरीराला लगेच ऊर्जा मिळते? ऑप्शन्स आहेत ए केळी, बी चिकू, सी आंबा, डी द्राक्षे. उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए केळी. पाचवा प्रश्न, मातीची भांडी कोण तयार करते? ऑप्शन्स आहेत ए कुंभार, बी लोहार, सी न्हावी, डी यापैकी नाही. उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए कुंभार. प्रश्न सहावा, जागतिक कुटुंब दिन कधी साजरा केला जातो? ऑप्शन आहेत ए 1 मेला, बी 5 मेला, सी 10 मेला, डी 15 मेला. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी 15 मेला. सातवा प्रश्न, पर्वताची राणी कोणाला म्हणतात? ऑप्शन आहेत ए जम्मू, बी मसुरी, सी नैनिताल, डी लडाख. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी मसुरी. आठवा प्रश्न, कोणत्या झाडाची साल लावल्याने पांढरे डाग बरे होतात? ऑप्शन आहेत ए चिंच, बी कडुलिंब, सी आंबे, डी पपई. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी कडुलिंब. नववा प्रश्न, कोणते तेल हाडांचा त्रास कमी करतो? ऑप्शन आहेत ए तिळाचे तेल, बी सरसो तेल, सी ऑलिव्ह तेल, डी लवंग तेल.
तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, ऑलिव्ह तेल. 10वा प्रश्न, भारतातील सर्वात जास्त तापमान असलेले राज्य कोणते आहे? ऑप्शन आहेत ए उत्तर प्रदेश, बी राजस्थान, सी हरियाणा, डी तामिळनाडू. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी राजस्थान. प्रश्न 11वा, खालीलपैकी कोण पाण्याच्या पृष्ठभागाच्या खाली तरंगते? ऑप्शन आहेत ए जहाज, बी नौका, सी पाणबुडी, डी बोट. बरोबर उत्तर आहे सी पाणबुडी. 12वा प्रश्न, हाडांच्या वाढीसाठी कोणते जीवनसत्व आवश्यक असते? ऑप्शन्स आहेत ए डी जीवनसत्व, बी ए जीवनसत्व, सी सी जीवनसत्व, डी ई जीवनसत्व. उत्तर तुम्हाला माहीत असेलच तर कमेंटमध्ये सांगा. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए डी जीवनसत्व.